हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम राम हरे कृष्ण हरे कृष्ण. पुंडलीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. संत निळोबाराय महाराज की जय. भैरवनाथ भगवान की जय. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाता. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पुंडलीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जड झडोनी वहिला निघ, इये भक्तीचिया वाटे लाग, जिया पावशी अव्यंग निजधाम माझे. जड झडोनी वहिला निघ, इये भक्तीची या वाटे लाग, जिया पावशी अव्यंग निजधाम माझे. प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी जमलेली श्रोते सज्जन पांडुरंग परमात्मा मायबाप आपण सर्वांच्या सेवेसाठी विशेषतः करून आपल्या गावचं ग्रामरक्षक दैवत आराध्य दैवत श्री भगवान भैरवनाथाच्या पदस्पर्शानं अत्यंत पवित्र झालेल्या या भूमीमध्ये गेली बारा वर्षापासून समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ संयोजक आयोजक या सर्वांच्या माध्यमातून सुरू असलेला हा अखंड नाम जपयज्ञ आणि यावर्षी आजची या तिसऱ्या दिवसाची प्रवचनरूपी सेवा, प्रवचनरूपी पुष्प तुम्हा सर्व साधू संत मातापित्यांच्या निमंत्रणावरून विशेषतः करून आपल्या पंचकृषीचं असणारं वैभव, आमचे गुरुवर्य गुरुबंधू, आपल्या गावचं असणारं भूषण हरिभक्तीपरायण रवी महाराज खोशी असतील, आपणा सर्वांचं असणारं दुसरं वैभव हरिभक्तीपरायण ईश्वर महाराज असतील, समस्त ग्रामस्थ संयोजक आयोजक या सर्वांच्या माध्यमातून हे प्रवचनरूपी पुष्प आज माझ्या वाट्याला या ठिकाणी आहे. असो, तदनिमित्तानं प्रवचनरूपी सेवेकरता निवडलेली ओवी संत सकल विश्वाची जननी, विश्वबंदनीय, ज्ञानियांचे राजे, साधकांचा मायबाप, मुक्त कैवल्य निधी, चक्रवर्ती सम्राट, अलंकापुरीचे राजे, श्रीमंत संत श्री माऊली ज्ञानोबराया. ज्या ज्ञानोबरायांचं वर्णन जगद्गुरु तुकोबारायांच्या शब्दामध्ये करायचं म्हटलं तर एवढंच म्हणावं लागतं, यारे यारे लहान थोर. लहान असो किंवा मोठा असो, गरीब असो किंवा श्रीमंत असो, स्त्री असो किंवा पुरुष असो, संतांच्याच शब्दामध्ये सांगायचं म्हटलं तर सकळांशी येथे आहे अधिकार, असे अधिकार प्राप्त माऊली ज्ञानोबाराया.
आजच्या या प्रवचनरूपी सेवेकरता निवडलेल्या ओवीच्या माध्यमातून आपल्याला मानवी जीवनातील सकळ दुःखाची निवृत्ती करून घ्यायची असेल आणि मानवी जीवनामध्ये परमानंद अशा सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर एक जो मार्ग संतांनी शास्त्रांनी सांगितलाय तो मार्ग माऊली ज्ञानोबाराय आपल्याला सांगतात. झड झडोनी वहिला निघ. आपल्याला वाटतं ना आपल्या असणाऱ्या जीवनातलं समूळ दुःख कारणासहित नाश व्हावं, ज्ञानोबाराय सांगतात त्याकरता एक मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे भक्तीचा मार्ग. मग या भक्ती मार्गावरती त्या ठिकाणी आरूढ व्हायचंय, अशी भक्ती आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी परिपूर्ण रीतीनं त्या ठिकाणी आपण करायची की ज्या भक्तीच्या माध्यमातून जगाचा मालक, विटेवरचा असणारा मालक हा आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झाला पाहिजे. आणि त्या जगाच्या मालकाला प्राप्त करून घेण्याचं साधनच महाराज त्या ठिकाणी भक्ती आहे, नामचिंतन आहे, साधना आहे, परमार्थ आहे. आणि म्हणून आपल्या तालुक्यातले असणारे श्री संत निळोबाराय सुद्धा त्या ठिकाणी सांगतात की संतांनी शास्त्रानं सांगितलेल्या मार्गावरती जे जे साधक त्या ठिकाणी आरूढ झालेत तेनेची पंथे चालू जाता. बस मार्ग दावूनी गेले आधी जो मार्ग संतांनी सांगितलाय, साधूंनी सांगितलाय, त्या संतांनी साधूंनी सांगितले त्या मार्गावरती जर आपण त्या ठिकाणी आरूढ झालो, त्या मार्गावरती जर आपण मार्गक्रमण केलं, संतांच्या पावलावरती पाऊल ठेवून चालण्याचा जर आपण त्या ठिकाणी प्रयत्न आणि प्रयास केला तर निळोबारायादी संत त्या ठिकाणी सांगतात नपडे गुंथा कोठे काही. आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी महाराज कोणत्याही स्वरूपाची अडचण येणार नाही. नवे नवे आपलं असणारं जीवन हे सफलतेच्या दृष्टीनं त्या ठिकाणी निश्चित आणि जाण्याकरता त्या ठिकाणी प्रामुख्यानं प्रयत्न करेल. आणि म्हणून अशा या जगतामध्ये ज्ञानोबारायादी संत त्या ठिकाणी सांगतात की मानवी जीवनामध्ये उद्धाराचं साधन जर कोणतं असेल तर ते भक्ती आहे. मग ती भक्ती त्या ठिकाणी सेवेची असेल, ती भक्ती ज्ञानाची असेल, ती भक्ती नामचिंतनाची असेल, नवे नवे ती असणारी भक्ती त्या ठिकाणी पारमार्थिक वाटचालीनं त्या ठिकाणी चालल्यानंतर केली जाणारी भक्ती असेल. मग ही भक्ती करण्याकरता महाराज आपल्याकडं त्या भक्तीविषयीचं ज्ञान असणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या भगवंतापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी पोहोचवायचे, ज्या भगवंताची भेट आपल्याला त्या ठिकाणी या अमूल्य किमतीच्या नरदेहामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी करून घ्यायची, ज्या भगवंताच्या स्वरूपाची ओळख आपल्याला करून घ्यायची, त्याच्याकरता त्याच्याविषयीचं ज्ञान असणं अत्यंत त्या ठिकाणी आवश्यक आहे. कारण ज्ञान ही अशी गोष्ट आहे की आपल्याला जीवनामध्ये ती उद्धारापर्यंत नेईल.
मग हे ज्ञान कुठे मिळेल आपल्याला? आपण ज्ञानोबारायांना विचारू, माऊली सांगा ना आम्हाला हे ज्ञान कुठे प्राप्त होईल? ज्ञानोबाराय आपल्याला गोड अशा स्वरूपाचं उत्तर देतील. तुम्हाला ज्ञान मिळवायचे ना, जेथ ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दारवंटा. तुम्हाला ज्ञानरूपी ठेवा जर प्राप्त करून घ्यायचा असेल तर सेवारूपी दारवंटा उंबरठा त्या ठिकाणी ओलांडून जावं लागेल, तेव्हा ते ज्ञान त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होईल. माऊली, ते असणारं ज्ञान आम्हाला कोणाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी प्राप्त होईल? सेवारूपी उंबरठा ओलांडल्यानंतर आम्हाला कोण मिळेल की ज्यांच्याजवळ हे असणारं सर्व ज्ञान असेल, ज्यांच्याजवळ या असणाऱ्या सर्व ज्ञानाचा त्या ठिकाणी ठेवा असेल. ज्ञानोबाराय त्या ठिकाणी सांगतात, ते ज्ञान जर मिळवायचं असेल ना तर त्याकरता ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे तरी संता या भजावे. संतांची त्या ठिकाणी शरणागती करावी लागेल. संतांना अगोदर त्या ठिकाणी आपल्याला भेटावं लागेल, संतांची ओळख करून घ्यावी लागेल. आणि एकदा रे एकदा संतांची ओळख आपली त्या ठिकाणी झाली, एकदा संतांनी आपल्याला त्या ठिकाणी उपदेश केला, एकदा संतांनी त्या ठिकाणी आपल्याला प्रसाद दिला आणि तो प्रसाद जर त्या ठिकाणी संतांनी दिला, निळोबाराय सांगतात हात ठेवीला मस्तकी प्रसाद देऊनी केले सुखी. कारण प्रसाद या शब्दाचा अर्थ आहे प्रसाद इति प्रसन्नता, आणि प्रसाद फक्त दोघांच्याकडेच प्राप्त होतो. एकतर प्रसाद हा देवाकडे मिळतो, भगवंताकडे मिळतो, आणि प्रसाद हा संतांच्याकडे मिळतो. तुम्ही म्हणाल कशावरून? प्रसाद फक्त दोघांच्याकडेच मिळतो. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. जगाचा मालक आपल्याला प्रसाद इति प्रसन्नता त्या ठिकाणी प्रदान करतो, आणि दुसरी संत त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी प्रसाद इति प्रसन्नता देत असतात. आणि म्हणून संत आपल्या जीवनामध्ये या जीवाला त्या ठिकाणी किती महत्वाची असतात. फक्त एकच असणारा त्या ठिकाणी मी दृष्टांत सांगणार आहे की संत मानवी जीवनामध्ये, या जीवनामध्ये नवे नवे कोणाच्याही जीवनामध्ये त्या ठिकाणी किती महत्वाची भूमिका बजावत असतात. पहा, प्रसंग रामायणामधला आहे. तुम्हा सर्वांच्या असणाऱ्या पुण्याईनं परमभाग्यानं या ठिकाणी हरिभक्तीपरायण गुरुवर्य श्री श्रीनिवास बुवांची असणारे रामकथा आपण या ठिकाणी श्रवण करत आहात. आणि म्हणून जिथं अधिकारी महात्म्याच्या मुखातून त्या ठिकाणी आपण श्रीरामकथा श्रवण करत आहात, खरं तर मी रामायणामधला एखादा प्रसंग, एखादा दृष्टांत देणं म्हणजे काजव्यानं सूर्याची बरोबरी करण्यासारखं आहे. आता ते शक्य आहे का काजव्याला? नाही. पण छोटासा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी त्या निमित्तानं करतो.
प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी लंकेच्या दिशेनं जायचं होतं आणि सेतुबंधनाचं असणारं काम त्या ठिकाणी चालू असताना एकदा जगाचे मालक प्रभू रामचंद्र भगवान त्या ठिकाणी त्या कामाचं निरीक्षण करण्याकरता गेलेत. प्रभू रामचंद्र भगवंतानं त्या ठिकाणी पाहिलं की त्या असणाऱ्या वानर सैन्यातला प्रत्येक असणारा वानर त्याच्या त्याच्या ताकदीप्रमाणे, कुवतीप्रमाणे, सामर्थ्याप्रमाणे एक एक असणारा दगड त्या ठिकाणी आणायचा, त्या समुद्राच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी तो टाकायचा. तो दगड त्या ठिकाणी प्रामुख्यानं तरंगला जायचा, त्याच्यावरती राम असं त्या ठिकाणी प्रामुख्यानं लिहिलेलं असायचं. आणि मग असं असं त्या सेतुबंधनाचं काम चालू असताना तिथे एक शेजारी झाड होतं आणि त्या झाडावरती एक छोटीशी असणारी खारुताई होती. खारुताईनं हे असणारं वानरांचं अलौकिक कार्य त्या ठिकाणी पाहिलं आणि खारुताईच्या मनात विचार आला, अरे जगाच्या मालकाचं धर्मकार्य चालू आहे आणि या धर्मकार्यामध्ये सगळे असणारे वानर आपापल्या कुवतीप्रमाणे, सामर्थ्याप्रमाणे, आपापल्या शक्तीप्रमाणे, ताकदीप्रमाणे योगदान देतात. मी तर खारा नावाचा छोटा जीव आहे, परंतु माझी अशी मनोमन इच्छा आहे की जगाच्या मालकाच्या धर्मकार्यामध्ये आपण सुद्धा त्या ठिकाणी खारीचा वाटा उचलावायला पाहिजे आणि म्हणून आपणही त्या ठिकाणी काय मदत करू शकतो. झाडावरच्या खारुताईच्या मनामध्ये विचार यावा आणि सरसर सरसर त्या असणाऱ्या छोट्याशा खारुताईनं झाडावरनं खाली उतरावं. खाली आल्यानंतर खारुताईनं त्या ठिकाणी विचार करावा, मला जगाच्या मालकाच्या धर्मकार्यामध्ये मदत करायची, मी कोण्या अनुषंगानं जगाच्या मालकाच्या धर्मकार्यामध्ये मदत करू शकते. आणि खारुताईनं त्या ठिकाणी पाहिलं आणि तशी खारुताई त्या असणाऱ्या तीरामध्ये त्या ठिकाणी उतरली. स्वतःचं असणारं अंग, स्वतःचं असणारं शरीर तिनं पाण्यानं त्या ठिकाणी भिजवलं आणि पाण्यानं भिजलेलं असणारं शरीर तिनं तिथं असणाऱ्या वा वाळूच्या ढिगाऱ्यावरती गडागडा त्या ठिकाणी लोळण घेतली आणि पाण्यानं भिजलेलं शरीर त्या अनुषंगानं वाळूचे असणारे छोटे छोटे कण खारुताईच्या शरीराला चिकटले. तसेच असणारे शरीरावरचे छोटे छोटे वाळूचे कण घेऊन खारुताई ज्या ठिकाणी वानर आपापल्या असणाऱ्या सामर्थ्याप्रमाणे जगाच्या मालकाच्या धर्मकार्यामध्ये मदत करत होते त्या ठिकाणी दगड विसर्जित करत होते, खारुताई तिथं आली आणि तिथं येऊन खारुताईनं आपलं अंग त्या ठिकाणी झटकलं. परिणामी खारुताईच्या शरीराला चिकटलेले असणारे वाळूचे कण हे त्या असणाऱ्या पुलाच्या समोर त्या ठिकाणी विसर्जित झाले आणि ही गोष्ट जगाच्या मालकानं त्या ठिकाणी पाहिली. जगाच्या मालकानं ही गोष्ट पाहिली आणि जगाच्या मालकाला त्या ठिकाणी विचार आला, अरे प्रत्येकानं माझ्या धर्मकार्यामध्ये मदत करावी, पण हा खारा नावाचा छोटासा जीव सुद्धा माझ्या धर्मकार्यामध्ये मदत करतोय. या खारूच्या ताईच्या कोण्या उपकारातून त्या ठिकाणी मी कधी उतराई होईल माहीत नाही, पण नक्की ज्यावेळेस त्या ठिकाणी संधी येईल, कारण देव त्या ठिकाणी असे असतात, तुम्ही जैसा भाव माझ्या ठाई धरा तैसाची मी खरा तुम्हा लागी. भगवान परमात्मा त्या ठिकाणी त्याच्याविषयी जसा आपला भाव असेल, जसा आपला त्या ठिकाणी प्रामुख्यानं त्याच्याविषयीचं कार्य असेल, तसा जगाचा मालक त्या ठिकाणी आपल्याविषयी त्या ठिकाणी तत्पर असतो. आणि म्हणून म्हणून तर द्वारकेचा राणा पांडवा घरी याकरताच त्या ठिकाणी जगाचे मालक त्या ठिकाणी पांडवांच्याकडे आलेत, कारण ते भक्त होते. आणि सर्वात मोठं असणारं प्रेम जर त्या ठिकाणी जगाचा मालक कोणावर करत असेल, माऊली ज्ञानोबाराय एके ठिकाणी गोड ओवी सांगतात, आपुल्या हिताचे निलोभे मज आवडे तोही भक्तु झोंबे, परी मीच करी वालभे ऐसा ज्ञानी ऐको. ज्ञानोबाराय सांगतात, आपल्या हिताच्या दृष्टीनं जो असणारा भक्त त्या ठिकाणी प्रयत्नशील असतो ना, असा ज्ञानी भक्त मला त्या ठिकाणी सर्वात प्रिय असतो. तो भक्त मला त्या ठिकाणी सर्वात जास्त आवडतो. आणि म्हणून प्रभू रामचंद्र भगवान त्या ठिकाणी विचार करतात, अरे खारूताईनं खारीचा का होईना वाटा उचलून माझ्या असणाऱ्या धर्मकार्यामध्ये मदत केली, बस मी प्रसन्न झालोय. जेव्हा वेळ येईल नक्की या असणाऱ्या खारूताईच्या ऋणातून सुद्धा उतराई होण्याकरता मी प्रयत्नशील राहील. त्या कामाचं निरीक्षण केलं आणि प्रभू ज्यावेळेस पाठीमागं वळलेत, दहा पाच पाऊलं त्या ठिकाणी पडली आणि तदनंतर त्याच असणाऱ्या खारूताईचा ओरडण्याचा विव्हळण्याचा आवाज हा प्रभू रामचंद्र भगवंताच्या कानावरती पडला. भगवंताची असणारी पावलं त्या ठिकाणी क्षणभर थांबली गेली. मनामध्ये विचार आला, अरे आता आता काही क्षणापूर्वी ही असणारी खारूताई माझ्या धर्मकार्यामध्ये मदत करत होती आणि तिचा ओरडण्याचा किंचाळण्याचा आवाज माझ्या कानावरती त्या ठिकाणी पडतोय. जगाच्या मालकानं पुन्हा त्या ठिकाणी आपलं तोंड फिरवलं आणि पुन्हा ज्या ठिकाणी ते धर्मकार्य चालू होतं त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र आलेत आणि गडागडा लोळणाऱ्या असणाऱ्या खारूताईकडं पाहिलं, भगवंताला पाहवलं नाही आणि म्हणून जगाचा मालक त्या ठिकाणी कमरेमध्ये वाकले आणि वाकल्यानंतर उजव्या हातानं त्या वाळूमध्ये गडागडा लोळणाऱ्या असणाऱ्या खारूताईला जगाच्या मालकानं असं उचलावं, डाव्या हाताचा तळहात असा समोर करावा आणि अलगद त्या असणाऱ्या डाव्या हाताच्या तळहातावरती खारूताईला ठेवावं. विचारलं, खारूताई का ओरडतेस? खारूताईनं सांगितलं, प्रभू मला माझ्या सर्वांगाला वेदना होतात. खारूताई काय झालं? अगं आत्ता तू त्या ठिकाणी तू माझं धर्म कार्य करत होते, त्यावेळेस खारुताईनं सांगितलं, प्रभू तुमचं धर्मकार्य करत असताना तुमच्या या वानर सेनेतल्या एका वानरानं माझ्या पाठीवरती पाय दिला, त्याचं वजन मला त्या ठिकाणी झेपलं नाही, त्यानं मला वेदना झाल्या, त्यानं मला यातना झाल्या, त्यानं मला प्रचंड क्लेश झालाय, मला त्या ठिकाणी प्रचंड दुःख झालंय. त्यावेळेस प्रभूनं सांगितलं, खारुताई तू काळजी करू नको, अगं माझ्या धर्मकार्यामध्ये त्या ठिकाणी तू मदत करत होती ना, तुझे अनंत उपकार माझ्यावरती आहेत आणि मी जरी जगाचा मालक असलो तरी मी तुझ्या उपकारातून उतराई होण्याकरता त्या ठिकाणी नक्की प्रयत्न करील. तुला वेदना होतात? म्हणे हो प्रभू, वेदना होतात. मग डाव्या तळ हातावरच्या असणाऱ्या खारुताईच्या पाठीवरून जगाच्या मालकानं असा उजवा हात फिरवला आणि उजवा हात फिरवल्यानंतर त्या ठिकाणी अगदी काही क्षणात खारुताईच्या सर्वांगाच्या वेदना, दाह, क्लेश हा नाहीसा झाला. खारुताईला त्या ठिकाणी अत्यंत प्रसन्न वाटलं आणि त्या प्रसन्नतेनं खारुताईनं त्या ठिकाणी आनंद व्यक्त केला. परंतु प्रभू रामचंद्र भगवंताला राहवलं नाही. भगवंतानं विचारलं, खारुताई माझं धर्म कार्य करत असताना तुझ्या पाठीवरती, तुझ्या शरीरावरती वानर सेनेतल्या ज्या वानरानं पाय दिला, सांग त्या वानराला मी काय शिक्षा देऊ? हे वाक्य जगाच्या मालकाचं ऐकलं आणि डाव्या तळ हाताच्या हातावरती असणारी खारुताई टपकन छोटेसे दोन अश्रूचे थेंब त्या ठिकाणी जगाच्या मालकाच्या तळहातावरती पडले. आणि पुन्हा प्रभू त्या ठिकाणी विचारतात, खारुताई ज्यानं कोणी तुझ्या पाठीवरती पाय दिला, तुझ्या पाठीवरती पाय दिल्यानं तुला वेदना झाल्या, तुला दुःख झालं, तुला यातना झाल्या, तुला क्लेश झाला, हरकत नाही, तू सांग त्या असणाऱ्या पाठीवर पाय देणाऱ्याला मी काय शिक्षा देऊ? खारुताईनं विचारलं, प्रभू मी सांगाल ती असणारी शिक्षा त्या वानराला द्याल? मी सांगाल ती असणारी शिक्षा त्याला द्याल? त्यावेळेस जगाच्या मालकानं सांगितलं, खारुताई मी एक वचनी आहे, अगं तू सांगून पहा त्याचं नाव आणि सांग, तू सांगशील ती असणारी शिक्षा त्या ठिकाणी मी त्याला देतो. त्यावेळेस खारुताईनं सांगितलं, प्रभू ज्या वानरानं माझ्या पाठीवरती पाय दिला त्या वानराला अमरत्वाचं वरदान द्या, तो कधीच मरणार नाही अशी व्यवस्था त्याची करा. प्रभूनं विचारलं, खारुताई तुझ्या पाठीवरती ज्यानं पाय दिला तो तुझा अपराधी आहे आणि अपराध्याला शिक्षा करायची असते. खारुताई तू अपराध्याकरता वरदानाची मागणी करतेस, कशा करता? त्यावेळेस खारुताईनं सांगितलं, प्रभू खरं सांगू, मी खार आहे, खार म्हणजे जीव, तुम्ही जगाचे मालक देव आहात, जीवाची आणि दिवाची जीवाची आणि देवाची भेट घडून देण्याचं काम जर त्या ठिकाणी कोण करत असेल तर ते मध्यस्थी संत असतात. आणि म्हणून खारुताई त्या ठिकाणी सांगत होती, प्रभू त्या वानराकरता अमरत्वाचं वरदान त्या ठिकाणी याकरता द्या. मी खारा नावाचा जीव जरी असले तरी खारा नावाच्या जीवाला हनुमंत नावाच्या संताचा पाय लागला, म्हणून राम नावाच्या देवानं मला तळहातावरती घेतलं आणि प्रेमानं पाठीवरून हात फिरवला. हे माझ्या जीवनामध्ये उपकार जर कोणाचे असतील तर ते संतांचे आहेत. आणि म्हणून संत हे मानवी जीवनामध्ये एवढे महत्वाचे असतात, एवढी महत्वाची भूमिका संतांची असते. आणि म्हणून ते संत त्या ठिकाणी भक्तीचा असणारा मार्ग आपल्याला सांगत असतात. भक्ती कशी केली पाहिजे हे असणारं मार्गदर्शन जर कोण करत असेल तर ते संत असतात, संत. आणि म्हणून त्या संतांनी सांगितलेल्या मार्गावरती जर आपण त्या ठिकाणी गेलो तर नक्की आपण उद्धाराकरता त्या ठिकाणी पात्र होऊ. नक्की आपण आपल्या असणाऱ्या जीवनाचं त्या ठिकाणी प्रामुख्यानं साफल्य करता त्या ठिकाणी प्राप्त होऊ. आपल्या जीवनाचा उद्धार त्या ठिकाणी कशामध्ये आहे असा एखाद्याला प्रश्न पडत असेल, कोणाचं उत्तर असेल आम्ही मानवी जीवनामध्ये आल्यानंतर कोट्यावधी रुपये कमवले म्हणजे आमचा उद्धार झाला, आमचं जीवन सफल झालं, असं जर एखाद्याचं उत्तर असेल तर तुम्हाला शून्य मार्क मिळतील आयुष्याच्या परीक्षेमध्ये, शून्य मार्क मार्क. जीवनामध्ये या नरदेहामध्ये आल्यानंतर उद्धार त्याचा झाला की ज्यानं समूळ दुःखाचा कारणासहित नाश केलाय, त्याचा जीवनामध्ये उद्धार झाला महाराज. या जीवनामध्ये नरदेहामध्ये आल्यानंतर उद्धार या जीवनाचं चीज तेव्हा झालं म्हणावं लागेल. शेकडो एकर जमिनी घेतल्या, हायवेच्या कडेला गुंठेच्या गुंठे त्या ठिकाणी कमवले, शहरामध्ये बंगलेच्या बंगले त्या ठिकाणी बांधून ठेवलेत, मानवी जीवनाचा उद्धार त्याच्यामध्ये नाही. मानवी जीवनाचा उद्धार जर कशामध्ये असेल तर या असणाऱ्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यामधून त्या ठिकाणी सुटण्याकरता तुम्ही काय प्रयत्न केलेत त्याच्यावरती त्या ठिकाणी मानवी जीवनाचा उद्धार अवलंबून आहे. आणि म्हणून तदनुषंगानं आपल्यालाही आपल्या जीवनामध्ये जर उद्धार करून घ्यायचा असेल तर माऊली ज्ञानोबाराय त्या ठिकाणी सांगतात, झडझडोनी वहिला निघ ये भक्तीची या वाटे लाग. तुम्हाला भक्ती करावीशी वाटते ना, देवानं आपल्यावरती कृपा करावीशी अशी वाटते ना, या भगवत कृपेनं आपली आणि संतांची भेट व्हावी असं वाटतं ना, आणि म्हणून त्याकरता हा भक्ती मार्ग आहे. आणि हा भक्ती मार्ग अत्यंत सोपा आहे. मग कुणी नामचिंतनाची भक्ती करत असेल, कोणी येनकेन प्रकारे त्या ठिकाणी भक्ती करत असेल, मात्र मानवी जीवनामध्ये भक्ती घडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर मानवी जीवनामध्ये त्या ठिकाणी भक्ती घडत नसेल, मानवी जीवनामध्ये जर नामचिंतन घडत नसेल, मानवी जीवनामध्ये जर संत संगत घडत नसेल, मानवी जीवनामध्ये जर परमार्थ त्या ठिकाणी घडत नसेल तर मग ते असणारं जीवन त्या ठिकाणी व्यर्थ गेलं असं म्हणायला त्या ठिकाणी हरकत नाही. आणि म्हणून तुम्ही फार फार त्या ठिकाणी भाग्यवान आहात. मी तर कार्यक्रमाची पत्रिका पाहिली, महाराजांना त्या ठिकाणी म्हटलं की एवढे सुंदर कार्यक्रम, एवढी सुंदर त्या ठिकाणी रामकथा, खरंच तुमचं सर्वांचं त्या ठिकाणी परमभाग्य आहे की रवी महाराजांसारखा असणारा त्या ठिकाणी महात्मा आपल्या पंचक्रोशीमध्ये त्या ठिकाणी जन्माला यावा, डॉक्टर बाबांची असणारी सेवा त्या ठिकाणी त्यांच्याकडून घडावी. आणि खरं सांगायला काय हरकत नाही, माझ्या पारमार्थिक जीवनामध्ये सुद्धा ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते रवी महाराज आहेत, रवी महाराज आहेत. कारण ज्या ज्या वेळेस मला त्या ठिकाणी सुट्टी असायची आणि सुट्टीच्या कालावधीमध्ये मी दहा दिवस वीस दिवसाकरता त्या ठिकाणी आळंदीमध्ये राहायचो ना, त्यावेळेस त्या ठिकाणी अगदी रवी महाराजांनी मी एका ताटामध्ये त्या ठिकाणी मधुकरी खायचो, एका ताटामध्ये. आणि म्हणून माझंही न जाणो कोण्या जन्माचं त्या ठिकाणी हे पुण्य असावं की अशा असणाऱ्या साधूची असणारी महात्म्याची असणारी संगत सानिध्य त्या ठिकाणी माझ्यासारख्याला प्राप्त व्हावं, हे खूप परमभाग्य त्या ठिकाणी आहे, खूप परमभाग्य. आणि तुमचं तर विशेष भाग्य आहे, तुम्हा सर्वांचा त्या ठिकाणी तो मुलगा आहे, या भूमीचा त्या ठिकाणी तो सुपुत्र आहे. आणि म्हणून त्यांच्या अनुषंगानं एवढे महान मान असणारे त्या ठिकाणी परमार्थिक क्षेत्रातले महात्मे आपल्या गावामध्ये यावेत महाराज. कुठं नाही, आजूबाजूला खूप त्या ठिकाणी तपपूर्त्या होतात, आजूबाजूला खूप त्या ठिकाणी पंढरी सोहळे त्या ठिकाणी होतात, पण गुरुवर्य श्रीना श्रीनिवास बुवांची असणारी रामकथा आणि एवढ्या महान असणाऱ्या त्या ठिकाणी संतांची त्या ठिकाणी वचनं जर आपल्याला मिळत असेल तर कुठेतरी हे असणारं आपलं परमभाग्य त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या असणाऱ्या परम आनंदाचं त्या ठिकाणी सेवन करण्याकरता आपण सर्वांना त्या ठिकाणी प्रामुख्यानं यावं, सर्वांगाचे कान करावेत आणि या असणाऱ्या आनंदाचा त्या ठिकाणी अनुभव, अनुभूती प्रचिती त्या ठिकाणी प्रामुख्यानं आपण घ्यावी. खरंच जन्म आल्याचं त्या ठिकाणी प्रामुख्यानं सार्थक होईल. आणि म्हणून हाच मार्ग माऊली ज्ञानोबाराय सांगतात की तुम्ही भक्ती करा. हाच मार्ग त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितला, हाच मार्ग शांतिब्रह्म नाथ महाराजांनी सांगितला, हाच मार्ग नामदेवरायांनी त्या ठिकाणी सांगितला, हाच मार्ग त्या ठिकाणी निळोबारायांनी आपल्याला सांगितला. आणि म्हणून हे सगळे मार्ग त्या ठिकाणी प्रामुख्यानं आपल्याला भगवंतापर्यंत नेणारे असतात. परंतु भगवंतापर्यंत जायचं असेल तर त्याच्याकरता काहीतरी साधन आवश्यक आहे. साधी नदी ओलांडायची असेल तर आपल्याला साधन लागतं, होडी लागते किंवा एखादा नदीवरती पूल तरी असावा लागतो, काही ना काही साधन लागतं. मग मानवी जीवनामध्ये या जीवाला जर देवाची भेट घडायची असेल तर त्याच्याकरता साधन महत्वाचं असतं आणि ते साधन त्या ठिकाणी संत नावाचं असतं.
परमभाग्यानं हे साधन त्या ठिकाणी चालून आपल्याकडे येत आहे. आणि म्हणून जेवढा पुरेपूर त्या ठिकाणी तुम्हाला या सर्वांगाचा त्या ठिकाणी फायदा घेता येईल आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घेता येईल तेवढा त्या ठिकाणी आपण आपल्या कल्याणाकरता, उद्धाराकरता त्या ठिकाणी झटावं अशी त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो. सहा वाजून पाच मिनिट या ठिकाणी झालेले आहे. पुढचे नियोजित कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. असो, तुम्हा सर्वांच्या असणाऱ्या निमंत्रणावरून, आदेशावरून, कारण येवले स्वरूप लाविले द्वारी प्रवचनरूपी मालिका त्या ठिकाणी सुरू होती. सुरुवातीला तर आपण मालिका आतमध्येच त्या ठिकाणी घेत होतो, पण हा वटवृक्ष त्या ठिकाणी जसा दिसतोय ना, तसं या असणाऱ्या कार्यक्रमाचं रूपांतर आता वटवृक्षामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. याचा अगदी मनस्वी आनंद.